अजित पवार यांचे पुण्यात अत्यंत निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या बाबुराव चांदेरे यांचे ज्येष्ठ नागरिकांना मारहाण करतानाचे तीन चार व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल झालेत. ज्येष्ठ नागरिकांच्या मारहाण प्रकरणात त्यांच्यावर गुन्हाही दाखल झालाय आणि चौकशीही सुरू आहे. चांदेरे यांचे आतापर्यंत पवारांचे निकटवर्तीय असल्याच्या दबावाने केलेले अनेक प्रताप उघडकीस येत आहेत. रोज त्यांच्या दमदाटीचे आणि मारहाणीचे नवे व्हिडिओ समोर येत आहेत. चांदेरे हे प्रचंड वादग्रस्त आहेत. खुनाच्या प्रयत्नापासून ते फार्म हाऊसला वेश्या व्यवसाय चालवल्या प्रकरणात दाखल झालेल्या गुन्ह्यात ते यापूर्वी चर्चेत आले होते. मात्र अजितदादांची विशेष मर्जी असल्याने त्यांना स्थायी समिती अध्यक्षपद मिळालेलं होतं. सतत दमदाटी आणि गुन्हेगारीचं राजकारण करून चांदेरे यांनी या परिसरात प्रचंड दहशत निर्माण केली आहे. आता ज्येष्ठ नागरिकांच्या मारहाणीचा व्हिडिओ समोर आल्यानंतर मात्र अजित पवारांनी पोलिसांना चूक केली असेल तर योग्य कारवाई करा असं स्पष्ट सांगितल्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पण कठोर कारवाई कधी होणार याची वाट पाहत यापूर्वी तक्रारी केलेले अनेक जण हे तीस तारखेला बावधन पोलीस ठाण्यासमोर आंदोलन करणार आहेत. रौंदाळ नावाच्या बांधकाम व्यावसायिकाला जागेच्या वादातून चांदेरे शिवीगाळ करत असल्याचा व्हिडिओ आता समाज माध्यमात व्हायरल होतोय. या परिसरात कुणीही विरोधात गेलं तर बाबुराव चांदेरे थेट त्यांच्या अंगावर जातात. आता चांदेरे यांनी जबरदस्तीने जमीन ताब्यात घेतलेल्याचा आरोप करत चांदेरे यांचेच भाऊबंद येत्या तीस तारखेला बावधन पोलीस ठाण्यासमोर आंदोलन करणार आहेत. त्यामुळे अजित पवार बाबुरावला ताळ्यावर कधी आणणार असा प्रश्न आहे. कारवाई करा एवढं सांगून अजित पवारांना यातून अंग काढून घेता येणार नाही. बाबुराव चांदेरे हे अजित पवार पुण्यात असले की सकाळी साडेसहा वाजल्यापासून त्यांच्या मागे पुढे फिरताना दिसतात. मग या परिस्थितीत अजित पवार केवळ चुकलं तर कारवाई करा असं सांगून नामानिराळे राहू शकतील का असा मुद्दा आहे. दहावी, बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.